तर माझ्याकडे वेळ वेळ आहे भरपूर, चार पाच दिवस. तर माझ्या मनात विचार आलेले युद्धाविषयी लिहिण्याविषयी, कारण न्यूज चॅनलमध्ये युद्धाविषयी जी माहिती दिली जाते डिजिटल प्लॅटफॉर्मवरून, वेगवेगळ्या देशातून, ती सामान्य जनतेला जी माहिती देतात वेगवेगळ्या माध्यमातून, अशी सोशल नेटवर्किंग, फेसबुक, यूट्यूब हे डिजिटल माध्यम झाले, ते वर्तमानपत्रातून हे सामान्य जनतेला माहिती दिली जाते युद्धाची, ती आणि जी खरी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे असं तुम्हाला वाटतं की नाही? मला तर वाटतं. कारण जे भूतकालीन युद्ध झालेली, जी इतिहासामधली युद्ध होती होती ती भूतकाळामधली जी युद्ध होती ती मनगटाच्या जोरावर, शस्त्राच्या जोरावर, उदाहरणार्थ तलवार, भाले, ढाल, धनुष्य, शारीरिक ताकदीवर, घोड्यांच्या साहाय्याने, हत्तीच्या साहाय्याने, प्राण्यांच्या साहाय्याने भूतकाळातील इतिहास काळातील युद्धे होती ती अशा प्रकारे होत होती. त्याचे नियम कायदे होते. संध्याकाळी युद्धाची समाप्ती होत होती. सामान्य नागरिक, शेतकरी, काम करणारी माणसं ह्यांना त्या युद्धापासून कुठली हानी होत नव्हती. हे मी भारतातलं सांगतो. जेव्हा भारतामध्ये पहिले युद्ध होत होते अंतर्गत किंवा दुसरे आक्रमण करायचे परकीय, तेव्हाची परिस्थिती वेगळी, पण हे भूतकाळातली युद्ध अशी होत होती ज्यामध्ये फक्त सैनिक, प्रतिस्पर्धी हे वीरगतीला प्राप्त होत होते भूतकाळातल्या युद्धामध्ये आणि नागरिकांना कमी क्षती पोहोचत असे. हे भूतकाळातली युद्ध होती. तेव्हा बंदूक किंवा अजून त्याच्या अगोदर, बंदुकीच्या अगोदर जे तोफ तोफ अशी जी शस्त्र होती ती नव्हती. तेव्हा जी शस्त्र होती त्यांच्याकडे त्या शस्त्राने ते युद्ध करत असे. आणि नंतर जसं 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 माणसाची प्रगती होत गेली त्याच्यानंतर तोफा, जी बंदुकीची सुरुवात झालेली, त्या बंदुकीमध्ये पहिले दारुगोळा भरून ती बंदूक दारुगोळा भरण्यामध्येच त्या बंदुकीमध्ये एवढा वेळ जायचा की गोळी सोडेपर्यंत त्यालाच दहा पंधरा मिनटं जात अशी. अशा प्रकारच्या बंदुकी होत्या, त्या निर्माण झाल्या.
त्याच्याने माणसं युद्ध करू लागली. त्याच्यानंतर नंतर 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 बंदुकीमध्ये, अस्त्रशस्त्रामध्ये थोडे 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 प्रगती होत गेली. त्यानुसार माणसं युद्ध करत गेली. म्हणजे पहिलं महायुद्ध, त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात बंदुकीचा वापर करण्यात आला, शस्त्रांचा वापर करण्यात आला. अशी जी युद्धामध्ये प्रगती होत गेली शस्त्रास्त्रांमुळे, त्याच्यामुळे रणनीतीमध्ये पण प्रगती होत गेली. माणसाला जास्तीत जास्त हानी पोहोचवण्यात आली. ज्या तलवारीने एक दोन माणसं समोरासमोर मारता येत होती, त्या बंदुकीने पन्नास फूट, शंभर फूट लांबपासून माणसं आरामात मारण्यात येत होती. म्हणजे एवढा फरक होता भूतकाळातल्या युद्धामध्ये आणि नंतर त्यांच्यामध्ये होणाऱ्या या युद्धामध्ये एवढा फरक होता बघा. म्हणजे बंदुकीने तुम्ही एका ठिकाणी बसून पंधरा वीस जणांना मारू शकता, ते तलवारीने तुम्ही दोन तीन जणांना मारणं आणि लांबून दहा पंधरा जणांना मारणं ह्याच्यामध्ये किती फरक आहे. दोघांमध्ये जिगर आहे, स्वतःचा मृत्यू होऊ शकतो, पण अस्त्रशस्त्रांमुळे किती फरक झाला त्या दोघांमुळे. तर जे अशा प्रकारे युद्धाची जी नीती आहे ती बदलत गेली. आणि आत्ता सध्यानंतर त्याच्यानंतर जे आले एअरक्राफ्ट, विमानातून शत्रू पक्षाच्या बॉर्डरवर किंवा त्याच्या अंतर्गत सीमेवर किंवा भागामध्ये जाऊन जवळपासच्या थोडा इलाका उद्ध्वस्त करणे, अशी थोडी प्रगती झाली. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात क्षती होण्यात आली. अशा प्रकारामध्ये जर तुमच्या अणुशस्त्र शस्त्रामध्ये जर तो प्रगती होत गेली आणि त्याच्यामुळे जर तुम्ही जुन्या युद्ध प्रणालीनुसार जर विचार करत असाल, तसं होणं शक्य नाही. जसं की आता विमानातून तुम्ही बॉम्ब टाकताय आणि तुमच्या हातात तलवार आहे. आता तुमच्या हातात, तुम्ही जमिनीवर तलवार घेऊन उभा आहे आणि समोरचा माणूस विमानातनं बॉम्ब टाकतोय. आता हजार जणांच्या हातात तलवार आहे आणि त्याने विमानातनं बॉम्ब टाकला, त्या तलवारीचा काय फायदा आहे तुम्हाला? नाही. तर अमेरिकेमध्ये एवढे एअरक्राफ्ट आहेत, एवढे प्रगत एअरक्राफ्ट आहेत, त्याची बरोबरी कोणीच करू शकत नाही. किती पण तुम्ही बोंबलला तरी त्या अमेरिकेच्या जे आधुनिक तंत्रज्ञान आहे त्याची बरोबरी कोणीच करू शकत नाही, एवढे ते प्रगत आहेत. चायना पण आहे, पण सर्वात जास्त अमेरिका प्रगत आहे. विचार करा. अणुअस्त्रामध्ये पण तेच प्रगत आहे. एवढी त्यांच्याकडे प्रगत प्रमाणात शस्त्रास्त्रांचा साठा आहे. तर एवढं त्यांनी स्वतःला प्रगत करून घेतलं आहे, म्हणून त्यांना सुपर पॉवर बोलतात. तलवारी, बंदुकी, दांडका ह्याच्यापासून काहीच होणार नाही.
आता अणुअस्त्र अणुशस्त्र बोलता तुम्ही, ते म्हणजे काय? तर अणुअस्त्र आणि अणुशस्त्र म्हणजे त्याच्यामध्ये एवढी ताकद असते, म्हणजे तुम्ही सूर्य बघता सूर्य, त्या सूर्याच्या प्रकाशामध्ये किती ताकद आहे, तुम्ही सूर्याकडे किती वेळ बघू शकता? म्हणजे भूतकाळातील युद्ध, वर्तमानाकाळातील युद्ध, अशा युद्धांमध्ये शस्त्रप्रणालीमध्ये, वागण्यामध्ये, रणनीतीमध्ये फरक होत गेला तसं माणसाने, देशाने त्याच्यामध्ये स्वतःमध्ये फरक करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही जुनीच युद्धप्रमाणे वापरली तर तुम्ही शत्रूशी युद्ध करू शकत नाही. आता एक अणुशस्त्र पहिले दहा टन, वीस टनाचा असे, जो अमेरिकेने जपानवरती टाकलेला जो हिरोशिमा नागासाकी ह्याच्यावर अणुबॉम्ब टाकला, त्याची क्षमता भरपूर कमी होती अणुशस्त्राची आणि आत्ताची जी क्षमता आहे ती शंभर टनमध्ये, म्हणजे त्याच्या दहा पट जास्त अशी क्षमता अणुशस्त्रामध्ये आहे. एवढी क्षमतेने जर ते अणुअस्त्राचा हमला झाला तर हिरोशिमा नागासाकी ह्याच्यावर जो हमला झाला आहे त्याच्या तुम्ही दहा पट. सुशांत आरडेने हाय केलं, नमस्कार नमस्कार सुशांत आरडे, सुशांत आरडे हा नमस्कार. तर एवढा दहा पट त्याच्यावर परिणाम होऊ शक होऊ शकतो. आणि जपानमध्ये जो हमला झालेला त्या हमल्यामध्ये एवढी जीवितहानी झाली, पण तिकडचे जी माणसं होती ती डिसिप्लिनमध्ये त्यांनी रिकवर केलं. पण दुसरे देश आहेत त्यांच्यामध्ये एवढी डिसिप्लिन डिसिप्लिन जर सोडून द्या, आता जे अणुशस्त्र होतील त्यांची जी क्षमता आहे ती शंभर पटमध्ये तर किती हानी होईल. की सूर्याचा जो प्रकाश आहे तुम्ही डोळ्याने बघू शकता का? उघड्या डोळ्याने तो प्रकाश बघू शकत नाही सूर्याचा. तर ते एवढा तो सूर्याची जी तेजस्विता आहे, समजा तो शंभर टन टन अणुबॉम्ब जर कुठल्या शहरावर टाकण्यात आला तर तिकडच्या शहरात तो पूर्ण उद्ध्वस्त होईल. म्हणजे माणूस पाणी बनून जाईल, पाणी. माणसाचं शरीर सा शरीरावरची चमडी आहे ती विरघळून जाते, म्हणजे पाणी बनून जाईल, म्हणजे त्याची बॉडी सापडणारच नाही, एवढी त्याच्यामध्ये दाहकता असते. आणि त्या माणसांच्या आजूबाजूची म्हणजे जिथे बॉम्ब टाकला त्याच्या आजूबाजूची शहरं आहेत त्यांना पण त्याचे परिणाम भोगावे लागतील. म्हणजे आत्ताच्या ज्या अणुबॉम्बच्या क्षमतेनुसार कुठे टाकला तर त्याचे दहा प पंधरा करोड माणसं तर जातील, पण आजूबाजूच्या शहरावरती पण त्याचा इफेक्ट होईल, माणसांवरती पण त्याचा इफेक्ट होईल, आर्थिक परिस्थितीवर इफेक्ट होईल. तर अशा परिस्थितीने भारताने पहिले स्वतःला एक मोठ्या दर्जाचं सुपर पॉवर बनवणे गरजेचं आहे. भारतामध्ये आहे क्षमता, पण अजून तेवढी नाही जेवढी अमेरिकेकडे. अमेरिकेकडे जेवढे एअरक्राफ्ट आहेत, अमेरिकेमध्ये जेवढे एअरक्राफ्ट आहेत तेवढे भारतामध्ये नाही आहेत. अजून पण भारत भरपूर पाठी आहे आणि सगळ्यांना माहिती आहे या गोष्टी. तर हे अणुअस्त्र हे जे टी व्हीवर दाखवलं जातं आहे ते सामान्य नागरिकांना, म्हणजे जे खरे बॉर्डरवरती सैनिक लढत आहेत ते आणि आपण टी व्हीवर बघतो आहे त्याच्यामध्ये जमीन आसमाना फरक आहे. ती तिथं युद्ध लढत आहेत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता, आणि आपण इथे जे बघतो आहे आणि न्यूज चॅनलवाले दाखवत आहेत ते जरा वेगळंच मला काहीतरी वाटतं. म्हणजे आहे खरी परिस्थिती आहे, पण ते एवढं जसं प्रमोशन करतो आहे असं मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं याविषयी मत? तर युद्ध प्रणाली जशा बदलत गेल्या तशा माणसाने स्वतःला अजून विकसित करणं गरजेचं आहे. भारत देश आहे विकसनशीलच आहेत, त्याला विकसित व्हायला टाईम लागेल. तर हे युद्ध करून तर काय साध्य होणार नाही. ह्याच्यामध्ये पाकिस्तान तर पूर्ण नष्ट होईल, भारताची पण आर्थिक परिस्थिती दोघांनी अण्वस्त्राचा उपयोग केला तर बिकट होईल. आणि चीन आणि अमेरिका हे दोघं स्वार्थी राष्ट्र भारताच्या आणि पाकिस्तानच्या जमिनीचा उपयोग करून घेणार. भारताला कुठलंच राज्य मदत करणार नाही. मुस्लिम चौदा देश आहेत, ते चौदा देश पाकिस्तानला पाठिंबा देणार, तुर्की तुर्कस्तान पण देणार, युरोप पण देणार. भारताच्या बाजूने फक्त मला वाटतं जपान, रशिया आणि जर्मनी असे तीन राष्ट्र उभे राहू शकतात भारताच्या बाजूने. भारताच्या बाजूने रशिया. नमस्कार सुदर्श सुशांत अर्धे, सुशांत अर्धे नमस्कार. तर भारताच्या बाजूने फक्त, हो हो बरोबर आहे, बरोबर आहे, thank you, धन्यवाद. तर भारताच्या बाजूने फक्त रशिया, जपान आणि जर्मनी उभे राहू शकतात. बाकी अजून कुठलं राज देश भारताच्या बाजूने उभं नाही राहू शकत. आणि ह्याच्या पुढे जे युद्ध होणार आहे ते असे होणार आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या शस्त्र शस्त्र जे तुमचं जे हे विकसित जेवढं तेवढी तुमची ताकद, तसे एअरक्राफ्ट, अणुशक्ती, तेवढे तुम्ही दुसऱ्या देशांना तुम्ही गुडघ्यावर उभं करण्यासाठी त्यांना भाग पाडू शकता. तर अजून भारताची एवढी ताकद नाही आहे, ती ताकद फक्त अमेरिकेमध्ये. म्हणून भारत पाक युद्ध ते चाललं आहे, त्याला अमेरिकेचा प्रेसिडेंट आहे जो डोनाल्ड ट्रम्प, तो हास्यावर नेतो आहे. त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये बघा, तो बोलतो की भारत आणि पाकिस्तानमध्ये असे युद्ध होतच राहतात, हसून बोलतो आहे. म्हणजे त्याला युद्धाशी काही घेणे देणे नाही आहे. ते व्यापारी लोक आहेत, त्यांना राजकारण करायचं आहे, त्यांना काय युद्धाशी घेणे देणे. आणि चीन आहे एवढं प्रगत आहे की ते हे अणुशस्त्र अणु ह्यांचं सोडा, ते जैविक जैविक युद्ध करण्यामध्ये माहीर आहे. जे आता कोरोना व्हायरस चीनमधून सोडला आहे, तर मला तर वाटतं की कोरोना व्हायरस जो चीनमधून सुटला गेला आहे तो चीनने एक खरं म्हणजे एक जैविक म्हणजे एक जीवाणू असा सोडायचा की पूर्ण देशाला नाही, आजूबाजूच्या देशांना नाही, पूर्ण जगाला त्यांनी दोन वर्ष क्वारंटाईन केलं. बघा ही चीनची चीनची युद्धनीती एवढी भयानक आहे. आता आत्तापर्यंत तर अणुशस्त्र होतं, आता ह्याच्या पुढे जी डेव्हलप आहे चीनची युद्धनीती ती आहे जैविक. जैविक म्हणजे एक असा छोटातला छोटा तो दिसणार पण नाही डोळ्याला, असा एक किटाणू निर्माण करायचा की त्याच्यामधचं माणसं आजारी पडून मरतील, अशी त्यांची मेंटॅलिटी आहे चिनी लोकांची. म्हणजे हे एवढे प्रगत होत गेलेत की एकदम ते पुढच्याच्या पुढचा विचार करत आहेत. तर या अशी युद्ध प्रणालीमध्ये तुम्ही जर तलवारी, ढाले त्या कालीन युगातला जर विचार करत असेल की नाही बाबांनो, ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही काहीच होऊ शकत नाही. तर पुढे अजून टेक्नॉलॉजी वाढत जाणार आहे, पुढे जे युद्धाचे प्रकार आहेत ते अजून डेव्हलप होत जाणार आहे. तसं जर आपण आपल्याला स्वतःला डेव्हलप करत गेलो तरच आपण टिकून राहू शकतो, नाही तर टिकून राहू शकत नाही. दुसऱ्याच्या भरवशावर आपल्याला राहावं लागेल. तसं बाजूचं चीन आहे, अमेरिका यांच्या बरोबरच राहावं लागेल आणि ते आपले दुश्मन आहेत. किती पण बोलला अमेरिका आमचा सपोर्ट आहे तरी तो दुश्मनच आहे. फक्त साथ देणारा रशिया, जपान आणि जर्मनी हे देश साथ देऊ शकतात. बाकीचं भारताला स्वतःच्या स्वतःचं पायावर व्यवस्थितपणे उभं राहावं लागेल आणि जे अंतर्गत घुसखोरी आहे ती पहिले थांबवावी लागेल. अंतर्गत गद्दार आहेत, माहिती पुरवणारे, त्यांना थांबवावं लागेल. जे घुसखोर आहे बॉर्डरवरनं जे बांगलादेशी, पाकिस्तानी घुसखोर येतात, राहतात इथे, बिझनेस, व्यवसाय, धंदे करतात, त्यांना थांबवणं गरजेचं आहे. त्यांना जे आलेले असतील त्यांची ओळख करून त्यांना त्यांच्या देशात परत हाकलून देणे, पाठवून देणे हे गरजेचं आहे. आधी हे करून नंतर मग बाहेरची तुम्ही युद्धप्रणाली करा. तो शिवाय त्याशिवाय पुढे तुम्हाला काही गती भेटणार नाही. तुम्हाला काय वाटतं की हे जे अंतर्गत घुसखोरी चालली आहे ती माहिती पुरवली जाते, असेच कोणी येऊन तुमच्या नागरिकांना मारू शकत नाही. तर अंतर्गत जी आहे ती माहिती पुरवणारी जे घुसखोर आहेत त्यांना इकडनं हाकलून हद्दपार करून द्या. जे बांगलादेशी असतील, पाकिस्तानी असतील किंवा अजून कोण असतील त्यांना इकडनं हाकलून हद्दपार करून दिल्याशिवाय ही परिस्थिती सुधारणार नाही. तर या अशा युद्ध प्रणालीमध्ये सामान्य जनतेला हे राजकारणी लोक, मग ते कुठली पण असू दे, अमेरिका, पाकिस्तान, भारत, चायना, चीन, जपान गृहीत धरतात. त्यांना आपल्या जीवाशी काहीच घेणं देणं नाही. ते धर्माच्या नावावर, सीमेच्या नावावर, अजून कुठल्याही नावावर तुम्हाला लढवत बसणार. म्हणजे खरी गोष्ट आहे ती करणं दूरच. खरी अंतर्गत घुसखोरी आहे ती थांबवणं महत्त्वाची. त्याच्यानंतर स्वतःला विकसित करणं महत्त्वाचं. त्याच्यानंतर मग आपण पुढे युद्धप्रणाली त्याची विकसित होत जाईल. तेव्हा आपण समोर जेव्हा आपलं वर्चस्व वाढेल, तेव्हा आपण स्वतःच्या पायावर उभं राहू, तेव्हा आपण खरं युद्धासाठी तयार आहे. आता तर सध्या परिस्थिती तशी नाही आहे.
भारताने, भारतीय सैन्याने, भारताच्या सरकारने मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला क्षती पोहोचवली आहे. पण ह्याच्या पुढे अजून प्रमाणात क्षती किती पोहोचवू शकता हे जर माणसं बोलत असतील की अणुवस्त्र, अणुशस्त्राचा उपयोग करा, तर बाबा ते खाण्याचं तुमची बंदूक नाही आहे की तलवार नाही आहे की याच्या ह्याला ह्या समोरच्या माणसाला एवढी जखम केली पोटभर, ह्याच्यामध्ये एका सेकंदामध्ये करोड करोड माणसं, पंधरा पंधरा वीस वीस करोड माणसं मारणार आहे. ते काही तलवार नाही की एकाचा मुंडका झटकलं. हां, अणुवस्त्र आहे ते. सूर्य डोळ्याने बघा, तुम्हाला दिसतंय का? किती मिनटं बघाल तुम्ही सूर्याकडे? ते अणुवस्त्र येईल तुमच्या पुन्हा शरीराची पाणी करून जाईल एका सेकंदात. हां, तलवार पण तुमची वितळून जाईल त्याच्यामध्ये. काय तुम्ही बाता करताय? तर हे होणं अशक्य आहे. आणि राजकारणी लोकं पण हे करून देणार नाही. बोलतात ना, प्रत्येकजण आपल्या जीवाला घाबरतो. त्यांना माहिती आहे इथे अणुबॉम्ब टाकला की तिथे पण पडणार, मरणारच. तर हे जे चालले धंदे ते आधी बंद करा, प्रगतीची चल करा, म्हणजे दुसऱ्या देशाला आपल्याकडे वाकड्या नजरेने बघू शकत नाही. आधी घुसखोरी थांबवा, हे गद्दार घरात देशातले साफ करा. त्याच्यानंतर मग बॉर्डरवरती आपले सैनिक उभेच आहेत. त्यांचं मनोबल कधी आपल्या देशातले माणसं जे मनोबल पाडतात त्यांनी पाडून न दे. कधी पण युद्धामध्ये आपले जे शस् श एवढे सैनिक उभे आहेत त्यांचं मनोबल वाढलं पाहिजे. असं माणसाने देशांतर्गत काम केलं पाहिजे की त्या सैनिकांचं मनोबल वाढलं पाहिजे, बस. आणि सरकारने काही धोरणं, नियम आधी वापरून त्याचा उपयोग करून अंमलबजावणी करून स्वतःला विकसित करून तरच हे होऊ शकतं. हे दे सरकारला पण माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. तर हे जे चाललं आहे सध्या ते तर भयंकर आहे. आणि सामान्य लोकांना माहिती नाही आधी अणुशस्त्र आणि अणुवस्त्र काय असतं ते, त्याचा उपयोग झाल्यावर काय होऊ शकतं. हां, याचा उपयोग झाल्यावर तू पाणी प्यायचं सोडून दे, तुझं पाणी होऊन जाईल अंगाचं. त्याचा उपयोग तर करून बघ. सूर्याकडे बघ एक दोन मिनटं, तुझे डोळे बघ कसे जातील, ते आंधळा होऊन जाशील. तर तू अणुबॉम्ब पडल्यावर तू जिवंत राहणार आहे, पाणी होऊन जाणार तुझं. तर ह्या ज्या अशा गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष न देता स्वतःला स्वतः स्वतःचा देश कसा सुधारावायचा, कशी प्रगती करता येईल की दुसरा देश आपल्याकडे बघू शकत नाही. आणि नियम कायदे एकदम कडक शिस्तीत करून, जसं यू एचे यू यू एस एचे अमेरिकेचे जे पासपोर्टचे जे कायदे आहेत कडक, कुणालाही विजा न देणं, ते चौकशी करणं, पूर्ण एअरपोर्टवरती त्यांना नागडा करून चेकिंग करणं, या असे कायदे कानून, व्ही आय पी स्टेटस हे सगळं बंद करून भारतामध्ये व्ही आय पी जे स्टेटस आहे ह्याची चौकशी न करणं, त्याची चौकशी न करणं, हा माझा नातेवाईक आहे, हे सगळ्या प्रथा बंद करून सगळ्यांना समान नागरिक कायदा आणून सगळ्यांची व्यवस्थित चौकशी करूनच पुढे नियम कायदे असे कडक जसे यू ए ईचे दुबईचे आहेत. काम करा, पैसे कमवा आणि तुमच्या राज्यात जा. येताना पण पूर्ण चौकशी, जाताना पण पूर्ण चौकशी, असे जे आहेत कडक कायदे U S A, U China, हां, ह्यांच्यासारखे जर केले तरच भारताची प्रगती आहे. आता तरी भारत सरकारने काम चांगलं करत आहे भारत सरकार, पण हे असे जे बेसिक मुद्दे आहेत ते आधी सॉल्व केले पाहिजे, मगच तुम्ही पुढे मोठं प्रगतशील राज्य होऊ शकतं. आणि आपले जवान आहेतच, जवानावरती काही शंका नाही आहे, ते उभे आहेत म्हणून आपण इथं सुखाने झोपू शकतो. तर हे जे युद्ध प्रणाली बदलत चालली आहे तसं त्या त्यानुसार माणसाने बदललं पाहिजे. नुसते टी व्हीवर येऊन, रस्त्यावर येऊन भुकून काय होत नाही. ते लढाई लढणारे सैनिकच आहेत, ते बॉर्डरवर लढाई लढतात. आपल्याला त्यांचं मनोबल वाढवलं पाहिजे. कुठलं मनोबल त्यांचं कमी होईल अशा गोष्टी माणसाने करू नये, बस माझं एवढंच सांगणं आहे. तर या युद्ध प्रणालीनुसार माणसाने बदललं पाहिजे आणि काही नियम कायदे आणले पाहिजेत की त्याच्यानुसार अजून भारत जो विकसित राष्ट्र आहे तो विकसित होईल. अमेरिका, चायना या सुपर पॉवर आहेत हे मान्यच केलं पाहिजे. अजून आपण सुपर पॉवर झालो नाही, आपल्याला सुपर पॉवर व्हायला टाईम लागेल, पण आपण होणार. आणि जेव्हा आपण सुपर पॉवर होणार तेव्हा बरोबर कुठल्याही राष्ट्राला आपल्या डोळे उंचवून बघण्याची हिंमत होणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं, हे ज्या युद्ध प्रणाली आहेत भूतकाळातील, वर्तमानातील आणि भविष्यातील तर होणार ते जैविकच होणार आहे. आणि त्याची चीनने सुरुवात केली. कोरोना व्हायरस पूर्ण जगामध्ये पाठवून तीन वर्ष जगाला क्वारंटाईन ठेवलं, काम धंदे ठप्प ठेवले त्यांनी आणि स्वतःचं मालाची उत्पादन क्षमता वाढवली. आणि आता परत त्यांनी जे आर्थिक त्यांची जी उभारी आहे, आर्थिक परिस्थिती, ती पूर्ण मोठ्या प्रमाणात उभी केली. कारण की त्यांनी तीन वर्ष पुन्हा क्वारंटाईन करून स्वतःच्या प्रोडक्टमध्ये वाढ करून पुन्हा देशालाच ते पुरवतात. भारत पाक एशिया खंडामध्ये पूर्ण काय अमेरिका युरोपमध्ये त्यांचे प्रोडक्ट आहेत स्वस्तामध्ये मस्त, आणि आपणच ते विकत घेतो आहे. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर हे जे आहेत गोष्टी युद्धाच्या ज्या बोलल्या जातात ते खरी परिस्थिती कोण मांडतं आहे कोण नाही मांडत हे आपल्याला काय घेणं देणं आहे. मला जे वाटतं ते मी इथं तुमच्यासमोर मांडलं आहे. ही खरी परिस्थिती अशी आहे. येणारा काळ ना अणुअस्त्राचा अणुशस्त्राचा, कारण अणुशस्त्राने एकसाथ पूर्ण देशात देश बरबाद होणार आहेत. आणि ते कुणी केलं तर दुस ज्याच्याकडे अणुअस्त्र आहे तो पण करणार, एक सेकंद लागतो, ह्याने केलं तर तो पण करणार. आणि कुणाला म्हणतात ना, सगळ्यांना जीवन प्रिय आहे. जे लोकं बोलतात की मेल्यावर जन्नत भेटते, हे भेटते, मग मरा ना तुम्ही. मेल्यावर जन्नत भेटते, मग मरणाला कशाला घाबरताय? जर मेल्यावर जन्नत भेटत असेल, स्वर्ग भेटत असेल, मरणाला घा घाबरता कशाला, मरून जा. तर हे कोण मरणाला कोण तयार होणार नाही. मोठे मोठे ऑफिसर असतील कोणी तयार होणार, राजकारणी कोणी तयार होणार नाही. त्यांचे विमान तयार आहेत. इकडे अनुभव भेटला की त्याच्या अगोदर त्यांचे विमान तिथं तयार होणार आणि सामान्य जनता मरणार. तर तुम्ही जसं अमेरिकेने स्वतःला आणि चायनेला स्वतःला प्रगत केलं आहे तसं प्रगत करा आणि नंतरच मग हे करा, पुढच्या मोठमोठ्या बाता करा. तर हे देश आहे ते आता फक्त विकसित देश आहेत त्यांची चालणारे, जशी चायना आणि अमेरिका. आणि जर आपल्याला आपली पूर्ण जगावर चालायचं असेल तर त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा देऊन राहावं लागेल. कडक कायदे उभे करावे लागतील. कडक कायदे उभे करून नुसता फायदा नाही, तर ते फॉलो करणारी जनता पण पाहिजे, राजकारणी पण पाहिजे, अधिकारी पण पाहिजे. हे जेव्हा सगळे फॉलो करतील, जसं जपान, चायना आणि अमेरिका हे जे फॉलो करत आहेत, तसंच आपण भारतातल्या नागरिकांनी, अधिकाऱ्यांनी फॉलो केलं तरच आपण विकसित राज्य होऊ शकतो, नाही तर विकसित राज्य होऊ शकत नाही. बस, आत्तापर्यंत एवढंच. तुम्हाला जर माझे मतं पडत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचे मत मांडू शकता. तर नसेल पटत तर तरी तुमचे मत मांडू शकता. तर तुम्हाला सबस्क्राईब करायचं तुम्ही सबस्क्राईब करा, तर सबस्क्राईब करायचं नसेल तर नका करू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम. जय हिंद, जय महाराष्ट्र.